Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, नागपूर महानगरपालिकेची एक्झाम बऱ्याच स्टुडंट्सनी दिलेली आहे. सो त्या रिगार्डिंग एक न्यू अपडेट आलेला आहे. पहा, एएनएम आणि जीएनएम याची एक्झाम ज्या ज्या स्टुडंट्सनी दिली होती त्यांच्यासाठी पहा आता गुणवत्ता जी यादी आहे ती देखील डिक्लेअर केलेली आहे. सो या रिगार्डिंगची डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये एएनएम आणि जीएनएम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या रिगार्डिंग आणि बघा, जे तुमचे लेक्चर्स होणार आहेत त्याचे व्हिडिओज तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओज डाउनलोड देखील करू शकता. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन हवं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. आणि बघा, बऱ्यापैकी स्टुडंट्सना तुम्हा सगळ्यांना माहिती असेल की नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये जे आहे वेकन्सीज आलेल्या आहेत. सो या रिगार्डिंग बघा, जर तुम्हाला नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या एएनएम असेल, जीएनएम, स्वच्छता निरीक्षक, एमपीडब्ल्यू, औषध निर्माण अधिकारी यापैकी कोणतीही बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर सध्या अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे आणि ती बॅच जी आहे ती तुम्ही वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये जॉईन करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती थ्री मंथ्स एवढी असणार आहे. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेने जे जो अपडेटेड सिलेबस आहे काही दिवसापूर्वीच डिक्लेअर केलेला आहे. सो जो अपडेटेड सिलेबस आहे तुमचा त्या अकॉर्डिंगली तुमची एक्झाम जी आहे ती आता कंडक्ट केली जाणार आहे. सो तो सिलेबस तुमच्या या बॅचमध्ये जो तुमचा सिलेबस असणार आहे तो अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली कव्हर केला जाणार आहे आणि त्या त्या अपडेटेड सिलेबसवरतीच जे तुमचे टेस्ट तुम्हाला ई बुक जे आहेत ते प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि टेस्ट सिरीज वगैरे जे असणार आहेत ते देखील तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. सो पहा, सध्या जर तुम्ही पाहिलं असेल तर मार्केटमध्ये तुम्हाला या या रिगार्डिंग अपडेटेड सिलेबसचे बुक्स वगैरे अवेलेबल होणार नाही, पण बॅचेसमध्ये तुमचा सिलेबस जो आहे तो अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच कव्हर केला जाणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही ही बॅच जॉईन केली तर तुमचे चान्स सिलेक्शनचे चान्सेस आहेत ते डेफिनेटली वाढणार आहेत. त्याच्यामुळे असे स्टुडंट्स जे फक्त नवी मुंबई किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या पोस्ट आहेत त्या टार्गेट करत आहेत त्यांनी नक्की बॅच जॉईन करून घ्या. तुमच्या सिलेक्शन तुमचं सिलेक्शन डेफिनेटली होणार आहे. अशा पद्धतीने तुमच्याकडून या बॅचेसमध्ये प्रिपरेशन करून घेतलं जाणार आहे. ठीक आहे. सो बघा, हे जे काही न्यू अपडेट आलेलं आहे नागपूर महानगरपालिकेच्या रिगार्डिंग त्यामध्ये बघूयात काय काय दिलेलं आहे. तर ही नागपूर महानगरपालिकेची जी ऍडव्हर्टाईज आली होती पहा, दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस ला ही नागपूर महानगरपालिकेमध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत तसेच नर्स परिचारिका जीएनएम यासाठी दोन या संवर्गातील दोनशे पंचेचाळीस रिक्त पदांकरिता प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने पहा वीस मार्च ते सत्तावीस मार्च या कालावधीमध्ये तुमची जी काही एक्झाम कंडक्ट झाली होती ती राज्यातल्या विविध जिल्ह्यांच्या ठिकाणी ही एक्झाम कंडक्ट झाली होती. त्या अनुषंगाने पहा, बाह्य संस्थेमार्फत प्राप्त झालेल्या परीक्षेचे जे नॉर्मलायझेशन स्कोअर आहे तो डिक्लेअर झालेला आहे आणि तो पंधरा मे पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी डिक्लेअर झालेला आहे. सो या रिगार्डिंग भरती प्रक्रियेसंदर्भात वेळोवेळी प्रसिद्ध होणारी माहिती आणि सूचना जी आहे ती नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती अवेलेबल असणार आहे. सो नागपूर महानगरपालिकेची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती हे जे नॉर्मलायझेशन स्कोर आहे तो आता अवेलेबल झालेला आहे. त्यामुळे W W W dot N M C Nagpur dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा नॉर्मलाइज स्कोर जो आहे तो चेक करू शकणार आहात. ही जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देखील प्रोव्हाइड केलेली आहे. त्यामुळे पहा, ज्यांनी ज्यांनी नागपूर महानगरपालिकेची एक्झाम दिली होती त्या त्या स्टुडंटसाठी बघा, तुम तुमचे जे आता नॉर्मलायझेशन स्कोर आहे तो डिक्लेअर झालेला आहे आणि याच्यानंतरच जी गुणवत्ता यादी आहे ती देखील म्हणजे ती देखील आता डिक्लेअर होईल. त्याच्यामुळे पहा, ज्या ज्या स्टुडंट्सने एक्झाम दिली होती त्यांनी तुमचा स्कोर तुम्ही आता चेक करू शकताय आणि जी त्यासाठी जी वेबसाईटची लिंक आहे ती इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि लिंक बघा W W W dot N M C Nagpur dot G O V dot in या लिंकवरती जाऊन तुम्ही तुमचा स्कोर चेक करू शकताय. आणि पहा, अकॅडमीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये डिफरंट वेकन्सीज आलेल्या आहेत, याबद्दल तुम्हाला माहिती असणारच आहे. सो त्यामध्ये बघा A N M G N M आहे, एम पी डब्ल्यू आहे, स्वच्छता निरीक्षक, औषध निर्माण अधिकारी अशा बऱ्याचशा पोस्ट आहेत. आणि त्या रिगार्डिंग काही दिवसांपूर्वीच नवी मुंबई महानगरपालिकेने एक न्यू सिलेबस जो आहे तो डिक्लेअर केलेला आहे. सो सध्या अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत आणि यामध्ये या बॅचेसमध्ये तुमच्या न्यू सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुमच्या बॅचेस जे आहेत त्यामध्ये सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि तुम्हाला न्यू सिलेबसच्या accordingly e book, test series आणि नोट्स जे आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या ही यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती थ्री मंथ्स एवढी असणार आहे. पहा, अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला नोट्स आणि तुमच्या टेस्ट सिरीज ज्या आहेत या बॅचेसमध्ये प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे तुमचे जे सिलेक्शनचे चान्सेस आहेत डेफिनेटली वाढणार आहेत जर तुम्ही बॅच जॉईन केली तर. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. आणि बघा, या सगळ्या बॅचेसमध्ये जे काही तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा सिलेबस जो आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात आणि लेक्चरचे जे व्हिडिओज असतील ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओज डाउनलोड देखील करू शकता. सो ही जर बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर सध्या ऑफर सुरू आहे, वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता आणि व्हॅलिडिटी त्याची थ्री मंथ्स एवढी असणार आहे. सो बघा, जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर नक्की बॅच जॉईन करून घ्या, कारण आणखी मार्केटमध्ये जो अपडेटेड सिलेबस आहे त्या रिगार्डिंग नोट्स तुम्हाला अवेलेबल होणार नाही. त्यामुळे या बॅचेसमध्ये तुम्हाला ई नोट्स आणि ई बुक्स जे आहेत ते अवेलेबल करून देणार आहेत आणि सिलेबस तुमचा अपडेटेड सिलेबस कव्हर होणार आहे. सो डेफिनेटली तुमचे चान्सेस जे आहेत सिलेक्शनचे ते वाढतील आणि तुमचं सिलेक्शन झालंच पाहिजे अशा पद्धतीने तुमच्याकडून या बॅचेसमध्ये प्रिपरेशन जे आहे ते करून घेतलं जातं. सो बघा, आता आपण पाहिलं की नागपूर महानगरपालिकेमध्ये ज्या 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 स्टुडंट्सनी एक्झाम दिलेली आहे त्यांचे नॉर्मलायझेशन स्कोअर देखील डिक्लेअर झालेला आहे. त्या रिगार्डिंग पण तुम्हाला जर स्कोअर तुमचा जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकताय. Thank you.